पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये ठाणे अंमलदार कक्षात अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सैन्य दलात नोकरीस असलेल्या अंबादास जालिंदर ढाकणे, राहणार ढाकणवाडी, याने दारूच्या नशेत चांगला धिंगाणा घातलाय. त्याने कर्तव्यावर असलेले पोलीस शिपाई प्रल्हाद नागलोत आणि ठाणे अंमलदार हवालदार अरविंद चव्हाण यांच्या कामात अडथळा निर्माण करत पोलीस ठाण्यातील टेबलचे नुकसान केले. तसेच कर्मचाऱ्यांना खुर्च्या फेकून मारत राडा केलाय. यामध्ये police head constable Arvind Chavan आणि पोलीस कॉन्स्टेबल विजय सुपेकर यांना दुखापत झाली आहे. याबाबत पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की जालिंदर ढाकणे हा अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास पाथर्डी पोलीस स्टेशनच्या ठाणे अंमलदार कक्षात येऊन माझे पाच महिन्यांपूर्वी मनगटी गाड्या चोरी झाली आहे, त्याचा तुम्ही काही शोध लावला नाही असे म्हणून जोरजोरात आरडाओरड करून शिवीगाळ करू लागला. त्यावेळी ठाणे अंमलदार हवालदार अरविंद चव्हाण यांनी ढाकणे यास समजून सांगण्याचा प्रयत्न केला असता तुम्हाला सर्वांना गोळ्या घालून ठार मारील असे म्हणत आणखीनच मोठमोठ्याने आरडाओरड सुरू केला. यावेळी पोलीस ठाण्यात कामकाज करत असलेले हवालदार चंद्रकांत बराटे, सहाय्यक फौजदार भाऊसाहेब खाटे, वायरलेस कर्तव्यावर असणारे पोलीस शिपाई देविदास तांदळे, निलेश मस्के, राजेंद्र बडे, ईश्वर गर्जे, विजय सुपेकर, शेखर डोमाळे, राहुल तिकोने, अतुल शेळके यांनी अंमलदार कक्षाकडे येऊन आरोपी ढाकणे यास समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र ढाकणे हा आणखीनच आक्रमक झाला. त्याने पीआरओचा टेबल उचलून जमिनीवर आदळला. तसेच तेथील प्लास्टिकच्या खुर्च्या पोलीस कर्मचाऱ्यांना फेकून मारल्या. यामध्ये हवालदार अरविंद चव्हाण आणि सुपेकर यांना किरकोळ दुखापत झाली आहे. ढाकणे यांचा पोलीस ठाण्यात सुमारे अर्धा तास हा राडा सुरू होता. मद्यधुंद अवस्थेतील ढाकणे याने रुद्रावतार धारण केला होता. यावेळी पोलीस नाईक संजय आव्हाड यांनी धाडस करत ढाकणे यास पकडून इतर कर्मचाऱ्यांच्या मदतीने त्याला अटक केली आणि त्याच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणणे, सरकारी कर्मचाऱ्यांवर प्राणघातक हल्ला तसेच मारहाण करणे, शासकीय मालमत्तेचे नुकसान करणे, त्याचप्रमाणे पोलीस कर्मचाऱ्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलीस शिपाई प्रल्हाद नागलोत यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप राठोड हे करत आहेत.
दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार अठरा रोजी रात्री नऊ तीस वाजताच्या सुमारास सुट्टीवर आलेला मिलिटरीचा जवान अंबादास जालिंदर ढाकणे दारूच्या नशेत पोलीस ठाणे येथे पाथर्डी येथे येऊन येऊन ठाणे अंमलदार हेड कॉन्स्टेबल चव्हाण यांना माझ्या सहा महिन्यापूर्वी चोरी झालेल्या घड्याळ आणि पैशाचा तपास केला नाही असे कारण सांगून हुज्जत घातली आणि हेड कॉन्स्टेबल चव्हाण यांनी त्यांना फोन चालू आहे, दोन मिनटं थांबा असं सांगितल्याचा राग आला आणि त्यांनी रागाच्या भरामध्ये पोलिसांशी अरेरावी करून दहशत निर्माण केली. पोलीस स्टेशनच्या खुर्च्या, प्लॅस्टिकच्या खुर्च्या उचलून त्या आदळआपट केली आणि तो एक्साईट झाल्यामुळे त्याला Police constable Awhad, A P I Rathod आणि पथकाने ताब्यात घेऊन शांत केले. त्यानंतर मी स्वतः येऊन त्याला समजून सांगितलं. थोडा त्याच्या त्याला आटोक्यात आणण्यासाठी त्याला बेड्या लावून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. त्या संदर्भात पाथर्डी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक सातशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार अठरा, कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा सह कलम पंच्याऐंशी एक प्रोहिबिशन ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून अटकाव करण्यात आलेला आहे. सदर आरोपिताला तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. आरोपिताने पोलिसांना एकेकाला निवडून निवडून गोळ्या घालू असे सांगितलं असल्याने थोडंसं त्याच्याकडे सखोल चौकशी करून त्याच्याकडे हत्यार वगैरे आहे काय आणि त्याच्याकडे लायसन्सचं वेपन असल्यास ते जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे. माननीय एस पी साहेबांना विशेष अहवाल पाठवून त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला कायदेशीर रिपोर्ट पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे. तपास ए पी I Rathod यांच्याकडे दिलेला आहे. तपास चालू आहे.
प्रतिनिधी अभिजित खंडागळे, MY NEWS, Pathardi.